MaharashtraLokNews channel.
पिंपळगाव रेणुकाई येथे वीज पडून दोघांचा जागेवरच मृत्यू तर एक गंभीर जखमी. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. सविस्तर वृत्त असे की दिनांक 19/5/2025 रोजी सोमवार या दिवशी ही हृदय पिळून टाकणारी ही अतिशय दुर्दैवी घटना घडली. सचिन विलास बावस्कर वय 28 वर्षे व गणेश प्रकाश जाधव वय 34 वर्ष हे पिंपळगाव रेणुकाई जवळच्या रोडच्या बाजूला पाऊस आल्यामुळे एका लिंबाच्या झाडाखाली थांबले असता जोरात विजांचा कडकडाट झाला व सरळ वीज त्याच लिंबाच्या झाडावर पडली असता या झाडाखाली थांबलेल्या गणेश जाधव व सचिन बावस्कर या दोघांचा जागेवरच मृत्यू झाला व प्रशांत रमेश सोनवणे हे गंभीर जखमी झाले असता त्यांना पुढील उपचारासाठी सिल्लोड येथे हलवण्यात आले. सदरील अपघाताची बातमी कळताच कोठाकोळी येथील कोळी समाजाचे नेते किरण सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य अंबादास बावस्कर व गावातील शेकडो नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अचानक घडलेल्या घटनेने एकच खळबळ उडाली. सदरील घटना ही अतिशय हृदय पिळून टाकणारी होती. गणेश जाधव याला पत्नी व दोन मुले असून तो रोज मजुरी करायचा व सचिन सुद्धा अतिशय गरीब परिस्थितीमधला असून त्याचे अजून लग्नसुद्धा झाले नव्हते. त्यांच्या दोघांच्याही ध्यानीमनी नसताना काळाने त्यांच्यावर घाला घातला व दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. तरुण दोन मुलांचे मृतदेह पाहून कुटुंबियाने एकच हंबरडा फोडला होता. वीज पडून अपघात होण्याची ही भोकरदन तालुक्यातील तिसरी घटना आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच भारत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नेमाने साहेब, जमादार खिल्लारे गवळी यांना ताबडतोब घटनास्थळ गाठले व घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव रेणुका येथे नेले असता शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. रात्री उशिरा कोठाकोळी येथे शोकाकुल वातावरणात त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला.